महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम महामंडळामार्फत नोंदणीकृत कामगारांसाठी गृहोपयोगी भांडी संच वाटप सुरू केले आहे. जिल्ह्यातील नऊ हजार नोंदणीकृत कामगारांना शासनाने नियुक्त केलेल्या मोफतलाल एजन्सीमार्फत जिल्ह्यातील कुडाळ, कणकवली, मालवण, सावंतवाडी, देवगड या पाच तालुक्यांमध्ये वाटप सुरू करण्यात आले. मात्र कणकवली नगरपंचायत येथे सुरू असलेल्या वाटप केंद्रावर कामगारांची ऑनलाईन नोंदणी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अपेक्षेने आलेल्या शेकडो कामगारांची निराशा झाली आहे. कंपनीच्या कणकवली येथील केंद्रावर भांडी संच संपल्याने त्यांच्या स्टॉकमध्ये ठणठणाट झाला आहे. त्यामुळे या कणकवली भांडी वाटप केंद्रावर आलेले शेकडो कामगार संतप्त झाले आहेत. कणकवली नगरपंचायत येथे बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी तीस भांड्यांचा संच वाटप शनिवारपासून करण्यात आले. जसजशी जनजागृती झाली तसतशी ऑनलाईन नोंद करण्यासाठी पहाटे तीन वाजल्यापासून बांधकाम कामगारांनी रांगा लावल्या. गेले तीन दिवस या कामगारांची अक्षरशः होरपळ सुरू आहे. महाराष्ट्र शासन कामगार महामंडळ व नियुक्त केलेली मोफतलाल एजन्सी ज्यांचे नियोजन ढासळले आहे, त्याचा फटका सर्वसामान्य कामगारांना बसला आहे. या कंपनीचे प्रतिनिधी भांडी वाटप केंद्रावर आलेले नसल्याने तीव्र संताप बांधकाम कामगारांमधून व्यक्त केला जात आहे.
ते इथे अर्ध्या तासामध्ये येत आहेत. ते अर्ध्या तासामध्ये येत आहेत. ते काय जबाब देतात, कशामुळे थांबलं, काय झालं हे आपण बघू. परंतु कामगारांनी सगळ्या सहकार्य करा, एकमेकाला करा, यंत्रणेला करा, गोंधळ घालू नका, नीट काय ते सगळं ऐकून घ्या आणि पुढचं काय होते ते विचारूया त्यांना आपण. लक्षात आलं का? येत आहे.
लक्षात आलं काय ते? त्याच्याप्रमाणे आता काय झालं, तुम्ही सगळे एवढे थांबलेले आहात, माझ्याकडनं हे झालं थोडंसं. तुम्हाला सगळ्यांना आता रजिस्ट्रेशन करून घेणार आणि उद्या सगळ्यांना किट देणार.